ज्या कुठल्या शेतकऱ्याला रेड डायमंड पेरूची लागवड करायची असेल असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. मित्रांनो, हा बारामाही आहे. इथे तुम्ही छोटंसं फळ बघू शकता. पुढे याच्या फांदीला पुढे फ्लॉवरिंग लागलेलं आहे आणि हे सहा महिन्याचं झाड आहे. एकाच फांदीचं तुम्हाला मी दाखवतोय. खाली याच्या तुम्ही जर बघू शकला तिथे एक फळ मोठं झालेलं आहे आणि हे जबरदस्त एक सहा महिन्यामध्ये ज्याला फळं लागलेलं आहे, याला आपण कापून जर बघितलं तर हा आतून फार लाल असतो, वरून हा पिकल्यानंतर पिवळा होतो. याच्यात सीड खूप कमी असतं आणि खायला जबरदस्त आहे. शेतकऱ्याला एक जबरदस्त इन्कम देणार आहे. सहा महिन्यामध्येच हे तुम्हाला इन्कम द्यायला सुरू करणार आहे आणि कुठल्या मातीत हे तयार होतं. जर याच्यापेक्षा मित्रांनो तुम्हाला जर जास्त इन्कम हवा असेल तर तुम्ही खजुराची लागवड करा. खजुराचे आमच्याकडे पिवळं बरही आणि लाल रेड प्रीमियम नावाचे रोपं, ओरिजिनल टिश्यू कल्चरचे रोपं आहेत आणि हे महागडे आहेत, पण एकदा लागवड केली तर शंभर वर्ष पीक चालते. ज्याला कोणाला याची लागवड करायची ते मला संपर्क साधू शकतात. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे nine one six seven four five four five nine five. धन्यवाद.